श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे मत. बुरा मत देखो, बुरा मत कहो, बुरा मत सुनो. मनू तीन माकडांचं चित्र काढून त्यावर हा संदेश लिहिताना तोंडानं म्हणतही होती आणि प्रत्येक मतवर जोर देऊन बोलत होती. आज काय मनुबाई विशेष सुरू आहे? तिचं ऐकून आजीनं विचारलं. शाळेत ना पोस्टर स्पर्धा आहे, त्यासाठी हे बघ मी चित्र काढलंय आणि त्यावर संदेश पण लिहिलाय. काढलेलं चित्र आजीला दाखवत मनू म्हणाली. तशी दारातच पुस्तक वाचत बसलेली आजी पुस्तकात बुकमार्क सरकवत म्हणाली, अरे वा, छानच काढलंय की चित्र आणि संदेशही सुंदर अक्षरात लिहिलायस. हो ना, वाटलंच मला तुला आवडेल म्हणून. आणि तुला आवडलं की माझा नंबर आलाच म्हणून समज, मनू खात्रीनं म्हणाली. अग्गो बाई, असंही असतं का? आणि असं असेल तर मला सांग, तू मतवर एवढा जोर का देऊन म्हणत होतीस? आजीनं बरोबर नेमक्या शब्दाला हात घातला. कारण मत म्हणजे नको आणि काय करायचं नाही त्याचा संदेश आहे ना हा. बरोबर, हेच पाहिजे होतं मला. पण मनुल्या, हिंदीमध्ये मत म्हणजे नको, पण आपल्या मराठीमध्ये सुद्धा मत आहेच की. आजीनं गुगली टाकली. अरे हां, निवडणूक असली की तुम्ही देता ते मत, हो ना? हो. आणि हे मत म्हणजे एखाद्या व्यक्तीला निवडून देण्यासंबंधीचा आपला हक्क. म्हणजे थोडक्यात निवडणुकीसाठी उभ्या असलेल्या उमेदवारांमधून योग्य व्यक्तीसंबंधी आपली निवड नोंदवणे म्हणजे मतदान करणे. अच्छा, आत्ता कळलं मला. हम्म. आणि दुसऱ्या अर्थानं मत म्हणजे आपला अभिप्राय. म्हणजे बघ हं, एखाद्या गोष्टीबद्दल किंवा व्यक्तीबद्दल तुला काय वाटतं ते म्हणजे तुझं मत झालं. म्हणजे शाळेत अभिप्राय वही असते पाहुण्यांसाठी, ते त्या शाळेविषयी त्यांचं मत लिहितात, बरोबर? अगदी बरोबर. आणि मत म्हणजे एखाद्या विषयीचा समज असाही अर्थ होतो बरं का. म्हणजे बघ हं, त्याच्या बाबतीत फारसं कुणाचं चांगलं मत नाहीये. ओके. याशिवाय विद्वान लोकांना काय वाटतं ते त्यांनी लिहून ठेवलेलं असतं किंवा उपदेश केलेला असतो, तो त्यांचा विचार किंवा उपदेश म्हणजे सुद्धा त्यांचं मत झालं. अच्छा, आता माझं मत विचारशील तर आपण थांबायला हवं, कारण मला भूक लागली आजी, असं मनून म्हणताच दोघीही हसायला लागल्या. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule, वाचन ऐश्वर्या बेहरे.